नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज मी तात तत्परतेने तुम्हाला भेटायचा प्रयत्न करतोय, तुमच्याशी आज ओपन अप व्हायचा प्रयत्न करतोय. ते म्हणजे गेली दोन दिवस जो एक महत्त्वाचा स विषय महाराष्ट्रामध्ये गाजतोय आणि जो माझ्या मताप्रमाणे अत्यंत दुर्दैवी आणि मराठी भाषिक समाजावर अन्याय करणार आहे, मराठी भाषेवर अन्याय करणार आहे, त्याच्या विरोधात सर्वांनी एकत्र यायला पाहिजे असं मला मनोमन वाटतं. म्हणून मी ठरवलं की आज तुमच्याशी संवाद साधायचा. आणि तो डिसिजन आहे म्हणजे महाराष्ट्र शासनाने केंद्र शास शासनाच्या नवीन जी एज्युकेशन पॉलिसी आली, शैक्षणिक पॉलिसी नवीन धोरण आले, त्या धोरणात शैक्षणिक धोरणास अनुसरून सेंट्रल गव्हर्नमेंटच्या डायरेक्टिव्हवरून महाराष्ट्रामध्ये सगळ्या फॉर्मॅट म्हणजे I C S C आहे, नंतर तो जे तीन प्रकारचे फॉर्मॅट महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे एस एस सी पॅटर्न आहे, I C S C आहे, नंतर सी बी एस ई आहे, या सर्व इंटरनॅशनल क्युरिक्युलम या सर्व फॉर्मॅटमध्ये प्री प्रायमरीपासून ते पाचवी इयत्तेपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीच्या बरोबरच हिंदी देखील कंपल्सरी ऑब्लिगेटरी शिकवायचं या शैक्षणिक वर्षापासून हा निर्णय जो आहे तो इम्प्लिमेंट करायचा जो महाराष्ट्र शासन प्रयत्न करते, त्याचा जी आर देखील निघालेला आहे, त्याला विरोध करायला पाहिजे असं मला मनोमन वाटतं. कळलं की नाही? जेव्हा राज्यघटना राज्यघटना अस्तित्वात आली त्यावेळेला राज्यघटनेनेच लिंग्विस्टिक म्हणजे भाषावर प्रांतरचनेनुसार प्रत्येक राज्याला एक एक भाषा त्यांची दिली आणि त्या अनुषंगाने त्या त्या राज्याने त्या त्या भाषेचा विकास करण्याचा अधिकार देखील कॉन्स्टिट्यूशनने दिले. असं असताना महाराष्ट्रात मात्र आज महाराष्ट्रात मात्र मराठीची भाषा आपण नेहमी म्हणतो ना, कुठल्या कवीने म्हटलंय तसे मराठी असे ही राजभाषा, परंतु आज ती आमची काय भाषा नसे, राजभाषा नसे. त्याप्रमाणे त्या आमच्या मराठी भाषेला हा नेहमी दुय्यम दर्जा दिला दिला गेला. आता त्याच्यावर लादण्यासाठी त्याच्यावर आता म्हणजे म्हणजे कळस म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी भाषिक तणाव सातत्याने तीनशे पासष्ट दिवस असतोच आणि आहे पण, मराठी विरुद्ध हिंदी, मराठी विरुद्ध गुजराती. कारण येणारा जो बाहेरचा माणूस आहे त्याला ते त्यांच्या राज्यात त्यांना त्यांच्या भाषेचा अभिमान असतो, पण महाराष्ट्रात आल्यावर मात्र ती इकडची जी राज्यभाषा आहे मराठी, तिचा ते अपमान करणार. तर मित्रांनो, गेल्या दोन आठवड्यामध्ये मी हा माझा तिसरा व्हिडिओ आहे मराठी भाषेवर. एक त्या भैयूजी जोशी म्हणून तर आर एस एसचा कोणतरी होता, त्यांनी येऊन मारा मुलुंडमध्ये सांगितले की मुलुंडची भाषा आहे ती गुजराती आहे. दुसरा भाषा इश्यू मी केला होता की तो गेटवे ऑफ इंडियाजवळ जाऊन ते सांगतात की we don't speak Marathi, Please don't treat as a traitor, त्याच्यावर मी एक व्हिडिओ केला, कळलं की नाही. आणि हा तिसरा मला राहवत नाही असं मी इश्यू बघतो ना, तेव्हा माझं रक्त खवळून उठतं, म्हणून ठरवलं की तुमच्याशी संवाद साधायचा. अहो, ऑलरेडी मराठ मराठी महाराष्ट्रातल्या मराठी लोकांना एम्प्लॉयमेंट नाही आहे, त्यांना उत्पन्नाची साधनं नाही आहेत, त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न उत्पन्न झालेला आहे. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारमध्ये म्हणजे केंद्र सरकारमध्ये जी गुजराती लॉबी आहे मोदी आणि शहाची, त्यांनी महाराष्ट्रातले महत्त्वाचे प्रो प्रोजेक्ट इकडनं गुजरातला नेले आणि इकडे जे राज्य गेल्या दहा वर्षामध्ये जे साडेसात वर्ष मुख्यमंत्री म्हणून जे अनाजी दत्तो ज्यांचा मी उल्लेख नेहमी करतो, ते देवेंद्र फडणवीस यांनी एक काडी मात्र विरोध या केंद्र सरकारच्या पॉलिसीला केला नाही. मग ते इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिस सेंटर असू दे, तो बुलेट ट्रेनचा प्रोजेक्ट असू दे, किंवा इकडनं ते ड्रग फार्माचा जो प्रोजेक्ट गेला, बोईंग कंपनीचा प्रोजेक्ट गेला, यावेळेला हा माणूस खूप म्हणजे अनाजी दत्तो त्यांना का म्हणतो याचं कारण ते आहे, कारण त्यांना संभाजीराजांना बाजूला करण्यासाठी he was ready to go to any extent. त्यांनी रा औरंगजेबाच्या अकबर मुलाला सांगितलं होतं की तू ये आणि रायगडाचा ताबा घे. तीच वृत्ती आज देवेंद्र फडणवीस गेली साडेसात वर्ष मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये त्यांनी तेच दाख त्यांचं मुख्यमंत्रीपद शाबूत राहण्यासाठी ते सेंटर दिल्लीच्या सरकारपुढे जराही तोंड उघडणार नाहीत हे सिद्ध झालंय. त्यामुळे ह्या पॉलिसीच्या दर संदर्भात पण ते तेच म्हणणार की नाही, त्यांना सगळे ती एकत्र भाषा करायची आहे, काय ते वाटेल ते इलॉजिकल स्टेटमेंट ते करत राहणार आहेत. पण त्यांच्या ह्या डिसिजनला विरोध करायला पाहिजे आणि तो विरोध करत असताना मराठी भाषिक समाज हे काय आहे त्यांना दाखवायला पाहिजे. आता ती वेळ आलेली आहे असं मला मनाप्रमाणे वाटतं. मग यांनी करायचा कोणी विरोध करायचा कोणी? शिवसेना फोडली त्यातला एक एकनाथ शिंदेचा पक्ष त्यांच्याबरोबर आहे, राष्ट्रवादी फोडली त्यांचा अजित पवारांचा गट त्यांच्याकडे, स्वतः बी जे पी, सहा पॉलिटिकल पार्टी झाले त्यातले तीन ते सत्ताधारी आहेत. राहिलेल्या तीन पार्टीमध्ये तीन पक्षांमध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांचा गट. यापैकी शरद पवार हे कधीही सामान्य मराठी भाषिकांच्या कुठल्याही इश्यूसाठी ते तुमच्याशी तडजोड करणार नाहीत, ते तुमच्या बाजूला कधीच येणार नाहीत. ते तिकडे दिल्लीत बसून किंवा मुंबईत बसून ते स्वतःचे आर्थिक आणि राजकीय हितसंबंध पा चं पाठराखण करत राहणार. त्यामुळे त्यांच्याकडनं कसली अशा अपेक्षा तुम्ही धरू शकत नाही, त्यांच्यावर अवलंबून राहू शकत नाही. हा त्यांचा शरद पवारांचा इतिहास आहे. म्हणजे या लढाईमध्ये राहिलेल्या चार पक्षामधले एक गेला, राहिले तीन पक्ष, एक तर काँग्रेस जो राष्ट्रीय पक्ष आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना, या तीन पक्षांनी आता त्यांच्यातले राजकीय मतभेद बाजूला करून एकत्रपणे ह्या इश्यूवर येऊन ह्या दुष्ट प्रकार दुष्ट प्रवृत्तीची जी गुजरात लॉबी आहे आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आहे यांच्या या निर्णयाचा तीव्रतेने मिळतील ती सरकारी आयुध, कायदेशीर आयुध याचा आयुधांचा उपयोग करून हा निर्णय त्यांना येत्या शैक्षणिक वर्षापासून इम्प्लिमेंट करायला देता कामा नये असं मला प्रामाणिक वाटते यावेळेला. म्हणून मी अत्यंत प्रामाणिकपणे महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ, शिवसेनेचे पक्षाध्यक्ष कार्यका अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे या तिघांनाही एक earnest, I make an fervent appeal to them to come together on this front, come together, join hands uh, with each other and fight this injustice decision of the state and central government to implement the three language policy in a state in a Maharashtra. याच्यामुळे होणार आहे काय, एक तर मराठी लोकांना, मराठी तरुणांना नोकऱ्या नाही आणि तुम्ही सगळ्या फॉर्मॅटमध्ये हिंदी शिकवायचं प्री प्रायमरीपासून ते पाचवीपर्यंत, म्हणजे शेकडो हिंदी भाषिक टीचरच्या वेकन्सीज तुम्ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करताय. आणि मग मा मध्य प्रदेश, बिहार आणि उत्तर प्रदेशमधनं जो तिकडच्या डिग्रीज घेऊन इथे येणार किंवा इकडच्या डिग्रीजवर हिंदी भाषिक टीचर म्हणून येणार आणि आमच्या मराठी तरुणांनी काय बोंबा मारायचं, अशी त्यांची अपेक्षा आहे का? एक तर महाराष्ट्र शासनाने जेव्हा उद्धव साहेब सी एम होते त्यावेळी ते इम्प्लिमेंट डिसिजन घेतलेला होता की सर्व प्रकारच्या फॉर्ममध्ये मराठी मराठी भाषा कंपल्सरी तुम्हाला दहावीपर्यंत शिकवायलाच पाहिजे. ते इम्प्लिमेंट झालं की नाही ह्याचा पाठपुरावा या लोकांनी करायला पाहिजे होता, जेणेकरून शेकडो वेकन्सीज सर्व प्रकारच्या शाळांमध्ये मराठी टीचरच्या निर्माण झाल्या असत्या, शेकडो मराठी तरुणांना नोकऱ्या मिळाल्या असत्या. तो डिसिजन बाजूलाच राहिला, तो इम्प्लिमेंट होतोय की नाही हे बघायचं यांना देवेंद्र फडणवीसच्या सरकारला बुद्धी होत नाहीये. आणि तुम्ही असलेल्या नसलेल्या वेकन्सी तुम्ही क्रिएट करताय, ते पण जे बाहेरून लोक येत आहेत त्यांच्यासाठी, हा तर सारासार अन्याय आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही तिन्ही नेत्यांनी तुमच्यातले राजकीय मतभेद बाजूला करून या एकाच विषयावर, एकाच इश्यूसाठी तुम्हाला भांडायला पाहिजे, तुम्हाला लढाई करायला पाहिजे. आणि ते जर तुम्ही नाही केलीत तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मराठी भाषिक समाज कधीही माफ करणार नाही, याची त्यांनी ही गोष्ट त्या तिन्ही लीडरनी ध्यानात ठेवणं आवश्यक आहे. याच्यामागे ए होऊ होऊ पाहणाऱ्या ज्या महापालिकेचे इलेक्शन्स आहेत, म्हणजे मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि डोंबिवली आणि कल्याण, यामध्ये या पट्ट्यामध्ये बराच हिंदी भाषिक वर्ग आहे, त्यांची एक गट्टा मतं देण्यासाठी हे सर्व राजकारण चाललं आहे. आणि दुसऱ्या बाजूला जी मराठी मतं पाच चार ते पाच पॉलिटिकल पार्टीजमध्ये, राजकीय पक्षांमध्ये विभागली गेली, ती अशीच विभागली ठेवून त्या हिंदी भाषिक, गुजराती भाषिक, बंगाली भाषिक जी मतदार आहेत त्यांच्या मतदा मतदानाच्या ताकदीवर महा मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली नगरपालिका हे जिंकायचा हा कुटील डाव या शासनाने ठरवलेला आहे देवेंद्र फडणवीस यांच्या. त्याला मी परत एकदा सर्व मराठी भाषिक जनतेला आणि ह्या तीन प्रमुख नेत्यांना परत एक कळकळीचं आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी आपापले मतभेद ह्या क्षणाला बाजूला करून ह्या एकाच इश्यूवर जवळ या आणि हा या या याचा ही ही जी पॉलिसी एकदा शैक्षणिक वर्षापासून सुरू होणार आहे त्याचा विरोध करा. तो सार शास महाराष्ट्र शासनाचा निर्णय त्यांना त्याची अंमलबजावणी कुठल्याही परिस्थिती परि परिस्थितीत होता कामा नये याची काळजी त्यांनी घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, मला जे काही वाटलं ते मी तुमच्याशी माझ्या मता मतं मी तुमच्याशी शेअर केली. तुम्हाला जर माझं म्हणणं पटलं असेल तर कृपया या चॅनलवर तुम्ही रिॲक्ट व्हा. तुमची मतं काय, ह्या लढाईमध्ये तुम्ही येणार आहात की नाही ते पण सांगा, हो किंवा नाही, कळलं की नाही.
आणि या मराठी भाषिक जनतेवर जो होऊ पाहणारा अन्याय आहे, कळलं की नाही, त्याला विरोध करण्यासाठी एक मोहीम जी ज्या प पॉलिटिकल पार्टीच्या मोहिमा येतील त्यात तुम्ही जॉईंट व्हा असं मी तुम्हाला जनतेला देखील, मराठी भाषिक जनतेला देखील, भाषिक समाजाला आव्हान करतो. आणि या विषयावरचे अनेक व्हिडिओ मी जसं सांगितलं की मी करतच राहणार आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की मी चांगल्या रीतीने माझे मतं मांडतो आहे तर कृपया माझा जो चॅनल आहे मा Times Of Maharashtra ला सबस्क्राईब करा, जो विनामूल्य आहे. माझे व्हिडिओज कृपया तुम्ही व्हायरल करण्याचा प्रयत्न करा, त्याला लाईक करा. हां, कारण हा एक खांबी चॅनल आहे आणि लोकशाहीची मूल्य जतन करण्यासाठी, वृद्धिंगत करण्यासाठी ह्या चॅनलचा मी उपयोग करत असतो. मी माझ्या याच्यासाठी फायनान्शियल हेल्प करा वगैरे वगैरे सारखे काही अपील करत नाही. तेव्हा तुम्हाला जर पटलं असेल तर कृपया माझ्या ह्या विषयावर तरी सर्वांनी एकत्र येऊन हा माझा व्हिडिओ व्हायरल करा अशी नम्र विनंती मी सर्वांना करतो. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ मी सातत्याने घेऊन येणार आहे. तर तोपर्यंत please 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 take care. Thank you.